मित्रांनो, उपासाच्या वेळी, उपास आपला असतो त्यावेळी आपल्याला काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते अनेक वेळा. कारण का तेच तेच पदार्थ म्हणजे उपासाची खिचडी असेल किंवा साबुदाणा वडा असेल किंवा साबुदाण्याची खीर असेल किंवा भगर किंवा वरीचा भात असेल, यासारखेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो. त्यामुळे आपण काहीतरी नवीन शोधत असतो आणि हा तुमचा नवीन शोध आज मी थांबवणार आहे. आज आपण करणार आहोत उपवासाचा ढोकळा. ही अतिशय सुंदर रेसिपी आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. ज्यांनी ज्यांनी आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्या सर्वांनी एकदा सबस्क्राईब करा. ही रेसिपी आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या रेसिपीला आपला एक लाईक नक्की द्या. चला तर मग करूया आपण आपली आजची उपवासाच्या ढोकळ्याची रेसिपी. मित्रांनो, या उपवासाच्या ढोकळ्यासाठी लागणारं साहित्य आपण पहिल्यांदा बघून घेऊया. इथं एक कप वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, एक चतुर्थांश कप म्हणजे पाव कप शाबू घेतलेले आहेत, मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, इनोचं एक पाकिट घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे हा ताकाचं वरचं जे पाणी असतं, आदल्या दिवशी ताक तुमच्याकडे शिल्लक राहिलं तर त्या ताकाचं काय करायचं आपल्याला लक्षात येत नाही. ते ताक अनेक वेळा टाकून दिलं जातं आंबट झाल्यामुळं किंवा वापरलं जात नाही. हे वरचं पाणी जे ताकाचं आहे ते तुम्ही काढून टाकलं तर आतलं ताक तुम्ही कशासाठीही वापरू शकता, कारण त्याचा आंबटपणा सगळा निघून गेलेला असतो. आणि आपल्याला या पदार्थामध्ये आंबट पदार्थांचीच गरज लागत असल्यामुळं वरचं ताकाचं जे पाणी राहिलेलं असतं ते आपण याच्यामध्ये हा ढोकळा करण्यासाठी वापरू शकतो. म्हणजे हे पाणी ताक पण वापरलं जातं आदल्या दिवशीचं आणि तुमचा ढोकळाही होतो. या पद्धतीनं हे ताकाचं वरचं वरचं पाणी जे आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि या पद्धतीनं ताक सेपरेट करून ताक बाजूला ठेवणार आहोत. आणि हे जे पाणी आलेलं आहे हे पाणी आपण या ढोकळ्यामध्ये ढोकळा करण्यासाठी वापरणार आहोत. मित्रांनो, आता सर्वप्रथम आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो हे जे वरीचे तांदूळ घेतलेले आहेत एक कप ते घेणार आहोत. त्याच्यामध्येच हे आपले शाबू घालून घेणार आहोत आणि हे फिरवून ह्याची बारीक पीठ किंवा पावडर करून घेणार आहोत. मित्रांनो, या पद्धतीनं आपण हे शाबू आणि वरीचे तांदूळ फिरवून घेतलेले आहेत मिक्सरमधून बारीक करून. आता याच्यामध्येच आपण मिरची घालू, आलं घालू आणि हे परत थोडंसं फिरवून घेऊ. हे आता आपण शाबू, वरी, आलं आणि मिरची फिरवून घेतलेलं आहे. तुमच्याकडं उपासाला जर आलं खाल्लं जात नसेल तर यातून तुम्ही आलं गाळलं तरी चालेल, पण आमच्या इथं खाल्लं जातं त्यामुळे मी त्याच्यामध्ये आलं घातलेलं आहे. आता यामध्येच आपण एक चमचाभर मीठ किंवा चवीनुसार मीठ घाला. त्याच्यानंतर आपण हे जे ताकाच्या वरचं पाणी घालून घेतलं होतं हे पाणी साधारण दोन ते तीन चमचे घाला आणि हे परत मिक्सरमधून थोडं फिरवून घ्या. पीठ जे आहे ते जेवढी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी असेल तेवढं पातळ करून घ्या. ह्याच्यामध्ये हे पाणी घालून आणि आवश्यकता असल्यास वरती अजून साधं पाणी जरी घातलं तरी चालेल. हे पीठ वाटून झालेलं आहे, हे आपण या पद्धतीनं या भांड्यामध्ये काढून घेऊ. मिश्रण आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळी आपण शाबू किंवा वरी यासारख्या पदार्थांबरोबर काम करत असतो त्यावेळी हे पदार्थ जे आहेत ह्यांची पाणी शोषून घेण्याची क्षमता अतिशय जास्त आहे. त्यामुळं तुम्ही थोडा वेळ जर हे ठेवणार असाल तर प्रत्येक वेळी ठेवून झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळी घेता त्यावेळी त्याची कन्सिस्टन्सी बघून घ्या. ते जर घट्ट झालं असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी थोडंसं पाणी घालावं लागतं आणि त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करावी लागते. त्यामुळं सतत प्रत्येक वेळी ठेवल्यानंतर त्याच्यात पाण्याची क्वांटिटी बघून ठेव घ्यायला लागते आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करावी लागते प्रत्येक ठिकाणी. आता हे आपण एक दहा ते बारा मिनटं झाकून असंच ठेवून देऊ. आता आपण इथं तिकडं आपलं पीठ मुरतंय तोवर आपण इथं पाणी तापायला टाकून ठेवून घेऊया. पाणी इकडं तापतंय तोवर आपण आपलं पीठ जे आहे ते नंतर फेटून याच्यामध्ये उकडायला ठेवणार आहोत. आता आपण ज्या थाळ्यामध्ये हा ढोकळा सेट करायचा आहे त्या थाळ्याला तेल लावून घेऊया. सगळ्या बाजूनं व्यवस्थित ह्याला तेल लावून घेऊ आणि हा थाळा आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपले हे पीठ भिजायला घालून पंधरा मिनटं झालेली आहेत. तर आपण या पिठाची कन्सिस्टन्सी पहिल्यांदा बघू. कन्सिस्टन्सी आहे व्यवस्थित. आता आपण त्याच्यामध्ये दोन टीस्पून एवढं तेल घालून घ्यायचं आहे.
तेल एवढ्यासाठीच घालायचं की तेल घातल्यामुळं हा ढोकळा जो आहे तो आपल्याला कोरडा लागत नाही. आता या पद्धतीनं आपण हे सगळं फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. जेवढं व्यवस्थित फेटलं जाईल तेवढा तुमचा ढोकळा जो आहे तो जास्त मऊ होणार आहे. त्यांना हे एकाच दिशेनं फेटत राहा. आता आपण याच्यामध्ये एक पाकिट इनो घालून घेणार आहोत आणि हे इनो घालून हे व्यवस्थित परत मिसळून घ्यायचं आहे. आपण ऑलरेडी त्याच्यात ताक घातलेलं असल्यामुळं हे व्यवस्थित आतपर्यंत ताक पसरलेलं असल्यामुळं हा ढोकळा व्यवस्थित फुलून येतो. हे बघा, या पद्धतीने पीठ सगळं फुललेलं आहे. हे झटकन आपल्याला या थाळ्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. लगेच या थाळ्यामध्ये ट्रान्सफर करा, वेळ अजिबात घालवू नका. आणि थोडीशी लाल तिखट पूड भुरभुरून हे आपण हा ढोकळा आता आपण हे पीठ या पद्धतीनं हे घेऊन हे पाणी जे तापायला ठेवलेलं आहे त्यामध्ये ठेवून देणार आहोत आणि झाकून आपल्याला साधारण दहा मिनटं ते पंधरा मिनटं व्यवस्थित ढोकळा शिजेपर्यंत उकडून घ्यायचा. आता एक पंधरा मिनटं आपला ढोकळा शिजतोय. आपला ढोकळा शिजलाय का नाही बघून घेऊ. हे बघा, मस्त असा ढोकळा आपला फुललेला आहे, शिजलेला आहे व्यवस्थित. आपण हे काढून ठेवू बाहेर आणि या ठिकाणी दुसरं भांडं ठेवून याची फोडणी करून घेऊ. तर आपण याची फोडणी करून घेऊ. याच्यामध्ये थोडं तेल घेऊ, तेलामध्ये थोडे जिरे घालून घेऊ. जिरे तडतडल्यावर त्याच्यावर मिरच्या घालून घेऊ आणि ही फोडणी जी आहे ही ही फोडणी जी आहे ती आता आपली या ढोकळ्यावर पूर्ण घालून घेऊ सगळ्या बाजूनं. आणि या पद्धतीनं सगळी फोडणी जी आहे ती ढोकळ्यावर पसरून घ्या.
हा ढोकळा आता आपण व्यवस्थित कापून घेऊ. तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या पाहिजे असतील त्यानुसार वड्या कापून घ्या. या पद्धतीनं हे सगळ्या वड्या ज्या आपल्या ज्या आहेत त्या कापून झालेल्या आहेत. आता हा ढोकळा जो आहे तो आपण व्यवस्थित सोडवून घेऊ आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हा आपला ढोकळा आता थंड झालेला आहे. आता आपण ते व्यवस्थित सगळ्या वड्या ज्या आहेत त्या काढून घेऊ. हा बघा मित्रांनो, या पद्धतीनं आपला ढोकळा हा व्यवस्थित स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. ही डिश तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ही डिश आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे आणि आणि आपला एक लाईक मात्र या डिशला नक्की द्यायचा आहे. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अनेक अनेक धन्यवाद.